नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
गोवा बनावटीची 7,34,000 रुपयाची अवैध दारू व चारचाकी वाहन जप्त, एक आरोपी अटकेत. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर यांची मोठी कारवाई. कोल्हापूर जिल्ह्यात अवैध दारू वाहतूक व साठ्यावर प्रभावी कारवाई करत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं 7,34,160 रुपये किमतीचा गोवा बनावटीची दारू आणि चारचाकी वाहन जप्त केलं असून एका संशयिताला अटक करण्यात आली आहे. पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्या सूचनेनुसार पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली पथक तयार करून कारवाई करण्यात आली. स्थानिक गुन्हे शाखेचे अंमलदार दीपक घोरपडे यांना माहिती मिळाली की पांढऱ्या रंगाच्या स्विफ्ट डिझायर MH 16 BH 3068 या गाडीतून गोवा बनावटीची दारू मोटणवाडी फाटा जंगमहट्टी रस्त्याने नेली जाते. सापळा रचून पोलिसांनी गाडी अडवली. चालकाचे नाव लक्ष्मण सातेरी पाटील, वय 54, राहणार बहादूरवाडी, जिल्हा बेळगाव असं सांगितलं. गाडीची तपासणी केली असता एकूण किंमत 2,34,160 रुपये गोवा बनावटीच्या दारूचा साठा सापडला. मारुती कंपनीच्या पांढऱ्या रंगाची स्विफ्ट डिझायर कार MH 16 BH 3068 5 lakh अशा एकूण जप्त मुद्देमालाची किंमत 7,34,160 अशी असून अटक केलेल्या आरोपीने ही दारू गोवा राज्यातून महाराष्ट्रात विक्रीसाठी आणल्याचं कबूल केलंय. कोल्हापूर जिल्ह्यात कर चुकवून बेकायदेशीररित्या दारूची वाहतूक केल्यामुळे गुन्हा नोंदवण्यात आला असून पुढील कारवाईसाठी चंदगड पोलीस ठाण्यात मुद्देमाल हस्तांतरित करण्यात आला आहे. सदरची कारवाई अपर पोलीस अधीक्षक गडहिंग्लज निकेश खाटमोडे पाटील, पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे, दीपक घोरपडे, सतीश जंगम, समीर कांबळे, राजेंद्र वरंडेकर, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर यांनी केली.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.